Triphala. Triphala हे आयुर्वेदिक औषध सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु Triphala म्हणजे नक्की काय, तर हिरडा, बेहडा आणि आवळा या तिघांचं समप्रमाणात केलेलं मिश्रण. परंतु मार्केटमध्ये येणारा Triphala हा किती ऑथेंटिक आहे हे जाणून घेणं देखील महत्वाचं आहे. आयुर्वेद सांगतंय की हिरडा, बेहडा आणि आवळा समप्रमाणात एकत्र केला जावा. त्याचप्रमाणे एका संहितेमध्ये हिरडा एक भाग, बेहडा दोन भाग आणि आवळा चार भाग अशा पद्धतीने एकत्र करण्यास देखील सांगितले गेलेले आहे. तर मार्केटमध्ये येणारा Triphala किती ऑथेंटिक पद्धतीने बनवला जातो त्यावर त्याचे गुणधर्म अवलंबून असतात. बऱ्याच वेळा Triphala churna पोट साफ होत नाही म्हणून घेतले जाते, परंतु Triphala churna हे सारखे सारखे आणि वारंवार घेतले गेल्यानंतर शरीरामध्ये रुक्षता निर्माण होते आणि काही कालावधीपर्यंत पोट साफ होते, परंतु नंतर मात्र ते इफेक्ट दाखवत नाही किंवा त्याचे गुणधर्म तुम्हाला जाणवत नाही.